नमस्कार मी पंजाब डक आज आहे पाच जुलै दोन हजार पंचवीस आणि शेतकऱ्याला सांगितलं होतं की राज्यामध्ये म्हणजे आज पाच जुलै सहा आणि सातच्या दरम्यान राज्यात विखुरलेल्या स्वरूपाचा पाहत पडणार आहे भाग बदलत पडणार आहे म्हणून आनंद लक्षात म्हणजे सांगायचं झालं तर राज्यात उद्या सहा जुलै एकादशी मोठी एकादशी पंढरपूरची यात्रा मोठी एकादशी एनु मध्ये सहा जुलै सात जुलै आठच्या दरम्यान राज्यात सांगायचं झालं तर पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भ सहापाच अकरा जिल्ह्यामध्ये विखुरलेल्या स्वरूपात पाऊस पडणार आहे भाग बदलत पडणार आहे म्हणून विदर्भ शेतकऱ्यासाठी ज्यांनी पेली केलेली त्यांना त्या पेरलेल्या याला जीवदान करणार आहे खूप काही सर्व मोठा पडणार आहे पण पाऊस पडणारे भाग बदलत असणार आहे म्हणून हा अंदाज म्हणजे सांगायचं झालं तर नागपूर जिल्हा वर्धा भंडारा गोंदिया चंद्रपूर यवतमाळ नांदेड जिल्हा हिंगोली जिल्हा वाशिम जिल्हा परभणी जिल्हा त्याच्यानंतर बुलढाणा जिल्हा त्याच्यानंतर अकोट अकोला अकोला त्याच्यानंतर आपूर, जालना जिल्हा जालना जिल्हा जळगाव जळगाव जामोद त्याच्यानंतर धुळे नंदुरबार धुळे नंदुरबार या भागामध्ये म्हणजे या पट्ट्यामध्ये म्हणजे सहा जुलै सात आठ नऊच्या दरम्यान विफुरलेल्या स्वरूपाचा पाऊस पडणार आहे पाऊस येणार आहे पण विफुरलेला पडणार आहे सर्व दोन पडणार नाही मोठा पाऊस जास्त असणार नाही म्हणून हा अंदाज लक्ष देतो फक्त राज्यात मात्र पूर्व दर्भात म्हणजे सहा सात आठच्या दरम्यान मात्र पूर्व हैदराबाद मध सहा जिल्ह्यामध्ये चांगला पाऊस असणार आहे म्हणून हे पूर्वी हिद्राबाद शेतकऱ्यांना अंदाज लक्ष देतात त्याच्यानंतर मराठवाड्यात सांगायचं झालं तर नांदेड जिल्हा परभणी जिल्हा हिंगोली त्याच्यानंतर जालना जिल्हा लातूर जालना जालना लातूर बीड धाराशिव या जिल्ह्यामध्ये मात्र असा खूप काही म्हणजे सर्व दूर पाऊस पडणार आहे भाग बदलत पडणार आहे जिकडे पडला तिकडे पडणार सर्व दूरची अपेक्षा सध्या तरी नाही म्हणून लक्ष तरी पण नांदेड जिल्ह्याला जरा थोडं जास्त माप म्हणजे बराच भाग वापरून घेणारे म्हणून ह्या तीन दिवसात बऱ्याच ठिकाणी नांदेड जिल्हा देखील चांगला पाऊस असणार आहे हिंगोली जिल्हा देखील असणार आहे वाशिम जिल्हा देखील असणार आहे म्हणून हा अंदाज आहे त्याच्यानंतर परभणी जिल्ह्यात देखील बऱ्याच ठिकाणी म्हणजे जवळपास सर्व परभणी जिल्ह्याच्या बऱ्याच जवळपास सत्तर एक टक्के म्हणजे भागामध्ये चांगला पाऊस पडणार आहे म्हणून परभणी जिल्ह्यासाठी आनंदाची बातमी बीड जिल्ह्यात देखील बऱ्याच म्हणजे पन्नास टक्के भागामध्येही पाऊस म्हणजे सहा सात आठचा पाऊस आठ नऊचा पाऊस असणार आहे म्हणून ही लक्षात येतं त्याच्यानंतर सांगायचं दिलं तर लातूर आणि लातूर सोलापूर आणि धाराशिव या भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात आहे म्हणजे जास्त नाही म्हणजे तिकडं मध्ये कमी प्रमाणात राहणारे भाग बदलत राहणारे म्हणजे सांगायचं झालं तर राज्यामध्ये हा पाऊस फक्त पूर्वी दर्भ पश्चिम विदर्भ म्हणजे तिकडल्या म्हणजे तिकडल्या पट्ट्याचं जास्त दक्षिण मात्र पाऊस कमी राहणार दक्षिण भाग म्हणजे कोणतो येतो त्याच्यामध्ये लातूर जिल्हा येतो त्याच्यानंतर धाड विश्व त्याच्यानंतर सोलापूर जिल्हा येतो नगर जिल्ह्यातला काही भाग येतो म्हणून हे लक्षात येतात म्हणजे सांगली जर तिकडा देखील भाग येतो ह्या भागामध्ये जरा म्हणजे पावसाचं प्रमाण कमी राहणार आहे कुर्लेलाच राहणार कुठं म्हणजे उग पंचवीस तीस टक्केपर्यंत भागामध्ये पाऊस असणार म्हणून हा लक्षात येतो त्याच्यानंतर झालं तर कोकणपट्टी आणि घाटमात मात्र तिकडला पाऊस मात्र सर्व सारखाच राहणार आहे ते पाऊस काहीकरी होणार नाही नाशिक जिल्ह्यातला पाऊस कायम राहणार आहे कळवून राहणार आहे धुळे नंदुरबार तिकडला देखील उसरी तिकडल्या भागामध्ये चालू होत राहणार आहे नगर जिल्ह्यात देखील संगमनेच्या पलकटल्या भागात उसरी या दोन तीन सहा सात आठ पर्यंत राहतील म्हणून हे लक्षात येतं पण सगळ्यात जास्त पाऊस सांगायचं झालं तर नागपूर जिल्ह्यामध्ये चांगला राहणार रा रा आहे गडचिरोली चंद्रपूर तिकडे खूप राहणार आहे वर्धा भंडारा यवतमाळ तिकडे देखील चांगला राहणार रा आहे त्याच्यानंतर अमरावतीकडे देखील असणार आहे त्याच्यानंतर वाशिमकडे असणार आहे पुसदकडं असणार आहे बुलढाणाकडे असणार आहे हे पट्टामध्ये इकायलामध्ये ईशान्येच्या भागामध्ये जास्त पाऊस असणार आहे कारण की पाऊस मध्य प्रदेशमध्ये जास्त पडत असल्यामुळं तिकडे पाऊस जास्त असणार पण राज्यात मात्र सोज असा मोठा पाऊस नाही विपुलेल्या स्वरूपात राहणार आहे नंतर काय होणार आहे नंतर तेरा तेरा जुलैच्या नंतर तेरा ते पंचवीसच्या दरम्यान म्हणजे काय होईल वारा ता, सात आठ सात आठ सात तारखेला बंद झाल्याच्या नंतर तेरा ते सत्तावीसच्या दरम्यान मध्ये राज्यात मध्ये शेवटच्या आठवड्यात म्हणून जुलै महिन्यात चांगला पाऊस येईल पण ते सर्व जर असणार आहे म्हणून हे लक्षात येतं पण सध्या तर राज्यामध्ये समजा दहा जुलैपर्यंत असा विकुल सोडपास पाऊस पडणार आहे म्हणून हा सर्व शेती लक्ष ज्यांची शेतीचे कामे करायचे असेल तर काम करू शकतात खुरपणी देखील करू शकतात कापसाच्या भावाने देखील करू शकतात जिथं पाऊस पडायला तिथं तणनाशक देखील मावू शकतात म्हणूनही हे लक्ष द्यायचं अचानक वातावरण बदल झाला तर लगेच एकमेस शेतीला जाईल धन्यवाद